हॅलो गाईज, तर चला आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सो आज स्पेशल आहे गणपती विसर्जन आणि आता आपण आहोत साकुरी गावामध्ये, शिर्डी साकुरी. तर चला येथे खूप एन्जॉयमेंट असते गणपतींना, भरपूर सारे आपल्याला गणपती बाप्पा बघायला भेटतील. आणि इथलं एक वैशिष्ट्य आहे, इथे ना 1.5 फुटाचे वरती गणपती बाप्पा दिसणार नाही, 1.5 फुटाचे खालीच साईज असणार आहे. तर खूप मजा असणार आहे, खूप सारे गणपती बाप्पा आपल्याला बघायला भेटणार आहेत.
गणपती बाप्पा.
चला.
सुख.
हाय भाई, नमस्कार. बरं आहेत ना? कशी तब्येत? बराच राहू द्या.
मागे लागलं. मागे लागेल, मागे लागेल तिथे. तो मम्मी काय करतो? मम्मी नाचते. हे पोराला हरायला लागला. मागं मागं. अरे वा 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 वा.
सावकाश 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 सावकाश. अरे बाबा फुल स्पीड आहे. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया,
गणपती चालले गावाला,
चैन पडे ना आम्हाला. चला चला, गणपती चालले गावाला. तर काय एवढी सारी पब्लिक आणि सो चला आपल्याला विसर्जनला जायचंय आता. ए तू येतोय ना बापले? तू येतोय ना? येतोय का? चल तिकडं फेऱ्यांची गाणी नाही, लांब जायला लागतो बरं. बघू गाडी असलं तर सांगतो तुम्हाला. चला गाईज, आपल्या रिक्षा भरल्या विसर्जनाला. चल येतो का? हा काय तुम्ही नाहीत? चला विसर्जनला येता का तुम्ही? चला बसा गाडी. गाडी भरल्या, गाड्या भरल्या. चला गाडी नंबर 5012. चला जाऊ द्या. <laughs> चला आता शेट कुठं गणपती फुले का? <laughs> हो येता मी पण. हो येतो आम्ही. बाय ना माग मस्त भरले चिल्लर पार्टी. या या मोठ्या चिल्लर आहेत.
सीबीएसई स्कूल पण आहे, कॉलेज पण आहे.
नाही, राहत्या कॉलेजला.
राहता कॉलेजला प्रिन्सिपल आहेत त्या.
2 किलोमीटर.
हो, आता गेलो आम्ही.
यायचे.
आता बरेच वर्षातून एवढे जण आले.
हो, आता खूप ह्यावेळेस जास्त आली.
जास्त आले म्हणजे 57 लोक झाली.
मस्त मजा केली सर्वांनी.
इतकं छान डान्स वगैरे करायचे, खूप छान करायचे, खूप आठवतं.
हे हाय. तर चला गाईज, आपण जस्ट पोहोचलोय गणपती घाटावर आणि सो इथे आता गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत सर्व.
Karan Bhagat, Karan Sushil Bhagat, Sushil Bhagat.
रात्री 1 लाख उदम भाऊ. गाईज, तुम्ही समोरील व्ह्यू पाहू शकता, खूप भारी वाटते इथे. हा आवाज होऊ दे, आवाज. मोरया मोरया.
शूटिंग काढायचं होतं,
मी आलो गाडीत बस, मला गाडी भेटली, मी आलो. मग आता काय करणार?
आपण जाताना शूटिंग काढू.
राहू दे, राहू दे, चला परत करूया.
परत रिटर्न घ्यायची सगळी.
मग रिटर्न दिवस मागे घेऊ एक.
मग ते सगळं करावं लागेल.
मस्त यावर्षी सर्वजण आलं. हा सर्वांना आलं भेटलं इथं पण. आहेत आहेत दादा.
चला गणपती बाप्पा. धातूची आहे ना?
हो, मेटल.
मेटलची आहे.
माहिती आहे, मेटल भेटलं बघा.
अरे वा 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 वा. आलो आलो आलो. चला सावकाश सावकाश जाऊ देत.
भाऊ चल, मी तिथं थांबतो.
चला चला चला, घ्या घ्या. ये बाबा ये, जा चल. आतला खरं वेस्ट इंडीज झाले नाही. मोरया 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 मोरया. सावकाश जा रे, सावकाश जा. मोरया, लवकर या. चला आता.
आता लगेच बुटा घाला.
पाटील साहेब चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर काही अशा प्रकारे येथील गणपती विसर्जन झालेले आहेत. आणि सो चला आपल्याला हा ब्लॉग सुद्धा आपल्याला इथेच एंड करावा लागेल. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
आवडणार आवडणार, 100% आवडणार. सबस्क्राईब करा.
तर चलो,
आणि आपल्या मामांची सोय पण झालेली आहे मस्त.
काय नाही सोय, आम्ही सोय करणार आता.
तर गाईज
गणपती विसर्जन झाला साकुर्लीचा, आम्ही सुट्टीच पाया पडलो. आता आम्ही आता आमचे साकुरी जाणार, महाप्रसाद खाणार.
हा तर चलो गाईज,
हा.
आम्ही मस्त करणार.
चल भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चलो बाय.